आज वार शनिवार, दिनांक 8. मित्रमैत्रिणींचे या कार्यक्रमाला सहर्ष स्वागत करीत.
यानंतर प्रतीक्षा भाषण करेल.
ಇಂದು ಕನಕದಾಸ ಜಯಂತಿ. ಮೊದಲನೆಯದಾಗಿ ಕನಕದಾಸ ಜಯಂತಿ. ದಾಸ ಹಾವೇರಿಯ ಜಿಲ್ಲೆ ಬಾಡು ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಮತ್ತು ತಾಯಿ ಹೆಸರು ಬಚ್ಚಮ್ಮ. ಧನ್ಯವಾದಗಳು.
ನನ್ನ ಹೆಸರು ನಿಖಿತಾ ಸುನಿಲ್ ಜೇಡೆ. ಎಲ್ಲರಿಗೂ ಶುಭೋದಯ, ಎಲ್ಲರಿಗೂ ಶುಭೋದಯ ಹಾಗೂ ಕನಕದಾಸ ಜಯಂತಿಯ ಶುಭಾಶಯಗಳು. ಶುಭರು ತಿಮ್ಮಕ್ಕ ನಾಯಕ, ತಿಮ್ಮಕ್ಕ ನಾಯಕ.
ಸೃಷ್ಟಿ ಸರಿದೆ. ಎಲ್ಲರಿಗೂ ಶುಭೋದಯ. ಇಂದು ಕನಕದಾಸ ಜಯಂತಿ. ಶ್ರೇಷ್ಠ ಸಂಗೀತಗಾರರು. ವೈರಾಗ್ಯ ಉಂಟಾಗಿ ಹರಿಭಕ್ತರಾದರು.
Today we are celebrating Kanakdas Jayanti, honoring a great sant and poet. Kanakdas taught us to love and serve humanity. He showed us the power of devotion and simple living. Let us remember his wisdom and strive to be better human being. Thank you.
माझं नाव संपदा सावळकर. मी आता पाचवी या वर्गात शिकते.
माझी बहीण सहावीला आहे.
असे मी दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या. विठ्ठल भक्त होते. कनकदास हे विठ्ठल भक्त होते. धारवाड या जिल्ह्यातील वाड या गावात त्यांचा जन्म झाला. त्यांचे मूळ नाव तिम्मप्पा असे होते. एकदा ते असे म्हणतात की एकदा ते तिकुटदास परंपरेत आल्यानंतर त्यांना कनकदास असे बोलावू लागले. त्यांच्या वडिलांना
सोडते आणि त्यांची सेवा करतो. देव म्हणत नाही, या आणि माझी सेवा करा, बसा माझ्या चरणाजवळ, मी तुम्हाला आशीर्वाद देतो, मी तुम्हाला प्यायला देतो, मी तुम्हाला कपडे देतो, मी तुमच्या डोक्यात ज्ञान घालतो. कधीही म्हणत नाही, कधीही म्हणत नाही. का म्हटलाय कधी? हा, मग मला अर्थ सांगा त्या शब्दाचा. गुलाम त्याला कामाला लागतो, त्याला गुलाम म्हणतात. हेच ते संतांचं जे आहे का नाही, त्यातनं त्याने मुक्त केलं लोकांना. म्हणजे तुम्हाला गुलामीतनं मुक्त केलं, तुम्हाला दासातनं मुक्त केलं. हं? तुम्ही जे अडाणी होता त्या अडाणीपणा तुमचा जावा म्हणून ज्ञानाचं महत्व तुम्हाला सांगितलं, होय का नाही? तुम्ही गरीब होता, त्या गरिबीवर मात कसं करायचं म्हणून श्रीमंत होण्याचं मंत्र त्यांनी सांगितलं. आणि हे सगळं करत असताना तुमचं चरित्र चांगलं व्हावं म्हणून खरं बोलावे.
दुसऱ्यांना त्रास करू नये, प्राणीमात्रावर दया करावी, हिंसा करू नये, हे तत्व त्यांनी सांगितले.